हिवाळी अधिवेशनाचा आजचा सातवा दिवस. बीड जाळपोळ प्रकरणाच्या मुद्द्यावर चर्चा होणार. रोहित पवार, संदीप क्षीरसागर मांडणार लक्षवेधी. घटनापीठातील न्यायाधीश कौल यांच्या कामकाजाचा आजचा शेवटचा दिवस. मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय येण्याची शक्यता. अपात्रता प्रकरणी निकालासाठी मुदत वाढवून देण्याची नार्वेकरांची मागणी. आज सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता. शिंदे फडणवीस अजितदादा आज अमित शहांना भेटणार. कांदा निर्यात बंदी, इथेनॉल प्रश्नावर चर्चा. तर शरद पवार यांनीही मागितली भेटीची वेळ. भाजपचा पुढच्या पंचावन्न दिवसांचा अजेंडा ठरला. लोकसभेसाठी आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना. फडणवीसांच्या निवासस्थानी भाजप आमदारांची महत्त्वाची बैठक. आणि संसद घुसखोरी प्रकरणातील सहाव्या आरोपीचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. ललित झा सूत्रधार सूत्रधार असल्याची माहिती.